नमस्कार मित्रांनो, शिवा पुढील भागामध्ये आजी चंदनची दृष्ट काढत असते. चंदन म्हणतो, आजी तुम्ही माझ्यासोबत असल्यानंतर कुणाची हिंमत आहे मला दृष्ट लावायची? शिवा म्हणते, काय रे चंदन, आधी सांगायचं ना, काहीतरी घेऊन आलो असतो. आशू म्हणतो, हो ना. चंदन म्हणतो, शिवा तुम्ही दोघं आले ना त्यातच खूप आनंद आहे, बाकी दुसरं काहीच नको. शिवा म्हणते, चंदन माझे दोघं तिघं ओळखीचे, तुला ह्या धंद्यामध्ये नक्कीच मदत होईल. आशू म्हणतो, हो. पण चंदन म्हणतो, मी आता ठरवलं पैसा कमवायचा ते स्वतःच्या मेहनतीने आणि स्वतःच्या हिमतीवर. त्यामुळे अश्वी शिवा जेव्हा मला मदत लागेल ना मी सांगेल. आजी म्हणते, चंदन काहीच मदत घ्यायची गरज नाही, ड्रुर्रू गाडी चालव आणि पैसा कमव. आजीच्या बोलण्यावर सगळे खळखळून हसतात. शिवानी आशू घरी जातात. चंदननी गाडी घेतली हे भाऊ आणि सीताईला सांगतात. भाऊ म्हणतात, मी पहिलेच ओळखलं होतं, तो पोरगा खूप मेहनती आहे. सीताई म्हणते, खूप आनंदाची बातमी सांगितली. शिवा म्हणते, सीताई मी आज संपदासोबत बोलणार आहे. सीता म्हणते, अगं पण. शिवा म्हणते, कधी न कधी बोलावंच लागणार, असं कधीपर्यंत चालणार? सकाळी शिवा संपदाकडे जाते आणि म्हणते, संपदा आत येऊ का? शिवा जाते आणि तिच्या शेजारी बसते आणि म्हणते, संपदा तुझा राग गेला ना गं? आता संपदा शिवाला मिठी मारते आणि रडायला लागते. शिवा म्हणते, माझी काहीच चुकी नाही. संपदा म्हणते, वहिनी माहिती आहे मला, मी पण उगाचच तुझ्यावर. शिवा म्हणते, काहीच हरकत नाही. संपदा म्हणते, ते रॉकीला मी तुझ्याकडं असं पाहिलं ना म्हणून, बाकी काही नाही. शिवा म्हणते, संपदा तुला वाटतं का गं? संपदा म्हणते, नाही, मला माहिती आहे ना तुझं रॉकीवर खूप प्रेम होतं आणि लहानपणापासून तू त्याच्यासाठी किती केलं. शिवा म्हणते, असं काही नाही गं, पण तुला जेवढं वाईट वाटलं ना तेवढंच मला वाटलं, त्यापेक्षा पण जास्त. संपदा म्हणते, हो वहिनी, खरंच मला माफ कर, मी चुकले गं. शिवा म्हणते, तू माफी मागावी अशी माझी अजिबात अपेक्षा नाही आहे, पण रॉकीबद्दल मला दोन गोष्टी कळाल्या म्हणून तुझ्याकडे आले. आता दोघी पण छान बोलत असतात. उर्मिलाच्या डोळ्यात पाणी येतं. शिवानी संपदा एकमेकाला मिठी मारतात. हे बघून उर्मिला पुढे जाते आणि म्हणते, शिवा मला माफ कर, तुला ओळखण्यात खरंच मी चुकले. शिवा म्हणते, काकू तुझी काहीच चुकी नाही, तू का माफी मागतीये? उर्मिला म्हणते, खरंच गं माझी लेक आहेस तू लेक. दिव्या बॅग घेऊन निघते. वंदी विचारते, दिव्या कुठे निघालीस? आजी म्हणते, कुठे जाणार आहे, परत नाटक सुरू झालं असेल. दिव्या म्हणते, बरोबर बोलते मी, आजपर्यंत मी खूप चुका केल्या. खरं तर मला देवाने एवढी चांगली आई, आजी आणि लहान बहीण दिली, पण मी त्याची अजिबात किंमत केली नाही. माझी लायकीच नाही इथे राहण्याची. तू माझ्यासाठी आशूचं एवढं छान स्थळ आणलं, पण मी काय केलं, पळून गेले. पण हा, मला नाही वाटत चंदनची निवड करून माझं काही चुकलं.
चंदन खूप चांगला मुलगा आहे, पण खरंच मी खूप चुकले, त्याच्या प्रेमाची कधी कदर केली नाही. आता दिव्या खूप पश्चाताप करायला लागते आणि जाणार तोच आजी म्हणते, थांब दिव्या. आता सगळंच वातावरण बदलतं. आजी आणि दिव्या एकमेकाला मिठी मारतात आणि नंतर वंदी. बेडरूममध्ये सुहास खुर्चीवर बसलेला असतो आणि म्हणतो, काय करू, त्या ड्रायव्हरला कुठून पैसे देऊ? तेवढ्यात त्याच्या डोक्यामध्ये क्लिक होतं. तो म्हणतो, कीर्ती, हां कीर्ती आहे ना, माझ्याकडे पैसे नाही म्हणून काय झाले, कीर्तीकडे आहे. जातो आणि कपाटाचा ड्रॉवर उघडतो. पैसे बघत म्हणतो, खरंच कीर्तीच्या आईबाबांचं तिच्यावर खूप प्रेम आहे, पण थोडं प्रेम जावयावर पण दाखवा. तो आता काही पैसे घेतो आणि जाणार, पुन्हा थांबतो आणि म्हणतो, अजून थोडे घेतो. तेवढ्यात कीर्ती येते आणि म्हणते, सुहास काय करतोस? सुहास म्हणतो, थोडेसे एक्स्ट्रा पैसे होते ते ठेवतोय. कीर्ती म्हणते, मला वेडं समजतोस की स्वतः आहे, तुला लाज नाही वाटत चोरी करायला? सुहास म्हणतो, बायकोचे पैसे घेतले त्याला काय चोरी म्हणतेत? ती म्हणते, अच्छा, मागच्या वेळेस माझे पैसे चोरी गेले ते तू घेतले होते तर. आता दोघांमध्ये चांगलंच भांडण सुरू होतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.